त्या रेकॉर्डिंग चालू करेल ना मी. शॉटगन भेटले आता. आता सांग कुठं जायचं? इथं कुठं नॉक आहे, नॉक आहे तो.
ए माया खाली बंद आहे. ए चला माया खाल्ला जाऊ का?
बहुतेक फूट नॉकचे फूट येतो त्याचे.
3 नंबर चल उडे.
तुझ्या खाली मीच येणार रे. कुठे ते म्हणता?
इथंच मा फुट येत होती. तिथं नाही शामडा, तू तिकडे गेलाय.
मला फुट आले पण ते नॉक सारखे फूट आले मला त्याचे.
वर कॅम्पिंग करायला.
पाठी आहे बरं, या इकडे असू शकतो इथे.
नोक्या साईडला बंद आहेत, माझ्या साईडला. हे जायचं का दिलीप?
अबे मरणा भोसडीच्या का बोर पिऊन आला आई जाऊ.
जायचं का इकडे? इकडे जायचं,
राईटला राईटला
तिथे जायचं का?
राईटला.
Watch out!
अबे ये ना, एक बंदा आहे. अरे ठीक आहे, कॅम्पिंग पुरा मारतोय, पुरा मारतोय. पकड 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 पकड. पुराच मारतोय. स्मोक कर नाही का असेल तर लय भंगार जागा आहे. अरे रेड डॉट नाही यार मला, 3x आहे. राईट रे डब्ल्यू.
चौकी दर डॉट आहे. 3 नेड आहे.
एक आहे.
चला दिलीप, जायचं का समोर बंद आहेत?
चल ना,
भाई चलो 3 नंबर. ए चल आरामी चल.
आलो आलो आलो.
चला
चल उडत चल.
चल
मी इकडे आलो.
खाली उडी मारली, खाली उडी मारली मला.
थांब, फर्स्ट एड मारतो मी. लाल आहे बोतचा माझा. थांब.
नाही, खाली गेला खाली.
नाही नाही, वर आहे.
Help!
एक नॉक.
Awesome.
थांबके जाग्यावर.
जागेवरच आहे, मी कुठे चाललो?
अरे हेल्थला काहीतरी द्या मला, हेल्थला काही नाही.
दिलीप पुढे जाऊ नको दिलीप.
तेरी माँ की.
Awesome.
Finish कर दिया. उठा का बाहर फेंकता.
उठा के बाहर लेके जाने के लिए यहाँ से कितना दूर जाना पड़ता है पता है क्या?
चला.
कौन आले और बीच में बंदे रहते तो
चला, ते उघडा आहे.
एक बंदा कैंप करके बैठा था किधर तो.
उघडा.
सिक्स भेटला मार कर रे.
आहे माझ्यापाशी.
दे ना, थ्री देतो तुला, दे.
जरा जरा इथंच इथंच का.
खाली आहे, खाली आहे, खाली आहे ना, ये ना खाली. हे ओपन कर ना याला. इथं थ्री पडेल त्या पेटीत, पाहिजे असेल तुला. टाक लवकर.
टाकला ना.
घेतला की मग आता काय. अबे यार, लूट आहेच नाही तरी बी बंद फुल झाली पेटी माझी.
लेडीज गन कोणी उचलली?
Awesome.
Ladies gun. <laughs>
<laughs>
Awesome.
मीच घेतली.
चल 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 चल, बाहेर चल.
एक प्लेअर आहे बरं का कुठंतरी कॅम्पिंग
सोड त्याला, चल येड जावा. कॅम्पिंग करून बसला असं माधुरीच्या.
डोंगराव असेल मामा, तू डोंगराव.
हे जाऊन दे, जाऊन दे, सोडा त्याला. ए चला आपलं, चला. मारायच्यात लय लय मारायच्यात, चला. जोश में होश नहीं जाएंगे, चलो.
30-35 किलो झाले पाहिजे, 30. ए विशाल, इकडे ये, ट्रेक सांगतो इकडे. हातात चाकू घे. खाली जाऊ, खाली जाऊ, इकडे इकडे.
हा. हा.
हातात चाकू घे ना, असा फायर कर, असा फायर, असा फायर कर. सोडू नका हा, पण फायर मारायचं नाही हा चाकू. मी तोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मारायचं नाही. इथून खाली कुदायचं असं.
फायर कसा होतो? अरे फायर कसा होतो?
अबे खाली खाली ट्रॅक कर ना, खाली बघ, राईटला नाव आलं असेल तुझ्या. ट्रॅक नाव आलं त्याला ट्रॅक कर.
काय आलंय?
खाली बघ राईटला कॉर्नरला, जिथं तू नेडमाली ओपन करतो का तिथं.
नाही आलंय.
तुझं ऑप्शनच दुसरीकडे असेल मग आता काय माहिती आहे.
अटॅक नाव येतो मामा ते.
असं धरायचं आणि माझ्यासोबत खाली कुदा, 1 2 3 म्हणून खाली कुदायचं, एकदम लास्टला जायचं आणि उडायचं यूज करायचं.
काय करायचं?
एकदम लास्टला जायचं, एकदम लास्टला की बुडाला प्रॉपर खाली जायचं आणि उडायचं यूज करायचं. चाकू फेकायचं आणि मग करायचं.
चल ना, मेडिसिनला जायचं आपल्याला. नाही आलं, नाही आलंय, चला.
Help!
अबे मी मेलो आहे का? अरे झालं कसं का नाही माझं यार?
अल्ले तर तुला स्वर्गात स्वर्गात पण जागा नाही भेटणार.
अबे झालं कसं नाही, झालं कसं नाही? इथं बंद आहे समोर.
पुढे धोका आहे.
नाही गाडी गाडी नाही नाही. अरे यार, मी नॉर्मल एकदम बुडाला जाऊन ओपन केलं.
I need consumables.
हे असं केल्यानंतर काय होतं माहिती आहे का? ह्यो रिकॉल आहे का, ह्यो रिकॉल शेवटपर्यंत राहतो आणि माझा रिकॉल आहे अजून. <laughs> रिकॉल आहे अजून.
रिकॉल आहे माझा.
खरंच केला का?
<laughs> रिकॉल आहे.
खरंच की.
नाही नाही गेला आई घाले इथपर्यंत रिकॉल राहतो इथपर्यंत. आई जवली बघ किती लांब असतो हा रिकॉल. अरे मी रील बघितली ती.
त्या हरामीचा आहे की.
नाही ते अजून तिकडेच आहे ना.
चला ना. अरे काय करताय सोबत या.
अरे मी रील बघितली होती, म्हणलं तसं करायचं मला, पण माझं ना लँड हे ऑटो उडवायचं लई लास्टला यूज झालं, एकदम लास्टला यूज केलं मी.
अरे त्याने मारायसाठी केलं तसं काही न करत जाऊ.
अरे नाही मारायसाठी नाही, रील बघ तू. माझा सिक्स कुठं पडला आहे घाला छी. परत 30 रुपये का 20 रुपये घालावं लागणार आहे.
ये ना माझ्या.
तुझ्यावरच हे काय, मला परत 20 रुपये घालावं लागणार आहे.
अरे
सिक्स कुठं पडला, ऑटो ड्रॉप व्हायला लागले माझे सिक्स. आई झोली कोण कचाकच पैसे उचलतो भोसडीचं. <laughs>
हो रे. चला ना.
हे 4x टाकलं इथं.
काहीच नको.
चल मग 15 कॉईन लागते का?
नको नको, चल ना.
चल
लय लूट आहे माराय, चल. तिथे मध्ये चल. कुठे आहे तू?
इथं बंदीच नाही आहे, तुझ्यासमोर आहे, बंदीच नाही इथं.
इथं चल, इथं चल.
पुढे धोका आहे.
चल मामा.
रिकॉलला जायला पाहिजे रे या टायमाला. रिकॉल रिकॉल फिरा, गाडी घेऊन फिरायला आपण मागची शॉपची गाडी सोडून पायदळ फिरतो.
लय दोन्ही मारते तो.
ला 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 ला. ड्रॉप ड्रॉप
ए, बंद झाले, बंद समोर.
पुढे धोका आहे.
नॉक.
नको ना.
अजून राईटला वरती बंद आहे, इथं बंद आहे वरती,
समोर नॉक पडली.
पुढे धोका आहे.
लेफ्टला बी बंद आहे.
Awesome.
आई गाले शेपरा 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 केला केला शेपरा.
ए स्मोक टाक ना माझ्या. ॲटो माझ्याकडे, स्मोक टाक ना. स्मोक टाक.
ए त्याला पकड ना, आके आके त्याला पकड.
मला ॲटो आहे माझ्याकडे.
लय बंद आई घाल्या.
नाही मरे का बाई. चल ना, उडत जाऊ कुठतरी.
मग इथं उगाच उतरलो
याला घ्यायचं का इकड्याला आधी?
पुढे धोका आहे.
आपण.
याला घ्यायचं का आधी?
उडत चला, उडत चला कुठतरी.
हा उडत चल त्याच्यावर आधी, ये इकडे माझ्याकडं.
हे इकडे बघ
चल मी तुझ्या
Watch out.
मामा, इकडे पाठीमागे.
मागं आलो.
कुठं आहे?
माझ्या दगडावर. अबे हा कुठे गेला उडून?
Awesome.
माय पुढे आला ते तो. त्याला.
Awesome.
मला म्हणते आता.
Help!
ए मी मेलो.
अरे मत करना.
मला स्मोक टाक, स्मोक टाक, स्मोक टाक.
स्मोक संपले भुसणीच्या, तीन होते तिकडे फेकले मी.
अरे स्मोक कुठं टाकतोय?
स्नायपर रे बाबा. ओय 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 तेरी बहीण की.
झोन मध्ये यायचंय त्यांना.
ला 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 ला. तेरी भैंस की डिंग डिंग कहाँ से भाई?
माझा ॲटो आहे, तुझ्याकडे ॲटो आहे का?
नाही आहे.
Watch out!
आण ना माझा.
जाऊ दे झोनमध्ये तिकडे कुठं तो झोनमध्ये आता मी झोनमध्ये येतो भेटी.
कुठे पेटी?
Watch out!
मामा इथं Player आहे, इथं प्लेअर आहे.
हा बघितला.
ए हरामी, माग जा तू, स्मोक कर जा घेऊन तू माग जा. झोन मध्ये दिलं फोन.
इकडे पार्टी नाही ना कोणी कॅम्पर आहे. अरे नाईस, AWM का फट से गांड.
अरे सेफ आहे देव, जाऊन त्याकडे.
अबे कॅम्पर, अबे आई तर कधी आला यार यो.
बंद आला त्याच्या. हरामी जोन में जा तू, हरामी जोन में जा. जोन में वो घर है, वो मेरे मार्ग पे जा. मेरे घर है उधर जा, इधर मत रुक, मर जाएगा तू. मेरे मार्ग पे जा और बैठ उधर.
आई घाले झिरो केलं भाई भूत.
एक किल नाही भेटला मला.
अबे कॅम्पर कुठून आला यार यो?
अरे जा ना माझ्या मार्कवर जा ना तू वय.
जाय ना उडत जाय ना तिकडं.
एक मिनिट, एक मिनिट. थांबा ना.
काय उडायला टाइम आहे का?
तसं नाही, तुला मारू त्यान.
पहले सेफ जोन में चलो.
अबे तुझ्या आईला मार कुठे त्याचं घर बघा आधी भोसडीच्या.
अरे गांडा मार्क बघून जा की.
मेला हवेतच मेला ह्यो.
त्याला मार्क कुठं केला आणि तो उलट्या दिशेने गेलाय.
झोप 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 झोप, इथं झोप, इथं झोप. अरे बाप रे, बोसा लाल झाला मला. <laughs> आला तुझ्यावर बंद आला, लेपला बंद आहे तुझ्या लेपला.
त्याला त्या साईडला जायला लावलंय आणि कुठं आला बघ तू. हलू नको, हलू नको, हलू नको.
Help!